हाय सगळ्यांना. तर बघा, हा शेवटचा आठवडा आहे. तर कशाचा? तर औषधाचा. आता 3 दिवस मला लेप लावायचा आहे. झाला आज लावलेला आहे लेप. आता उद्या आणि परवा दिवशी 3 दिवस मग संपलं औषधाचं. मग कोर्स जीव आता ते पूर्ण झाला माझ्याकडून. आता पाठीमागच्या व्हिडिओला आपल्या कमेंट आलेलं आहे एका ताईचं, काय की ताई तुम्हाला फरक पडला का म्हणून औषधांनी. तर फरक म्हणजे असा पडलेला आहे फरक की सूज येतीया, सूज जातीया. म्हणजे सकाळी सकाळी उठलं ना की सूज पायावरती दिसतीया. थांबा जरा मला बसू द्या का, तर माझी तब्येत नाही बरी, तब्येत नाही माझी बरी, तब्येत बरी नाही म्हणजे लय अशक्तपणा आलाय मला आता. कशामुळं? तर जेवणच नाही अजिबात. आता 15-20 दिवस होऊन गेलं मला जेवण आणि पाणीच नाही बिलकुल पण. का तर पथ्य लय होतं ना. जेव्हापासून हे औषध चालू केलं होतं ना तेव्हापासून एवढं पथ्य होतं. नाचणीची भाकर आणि तुरीचं डाळ फक्त शिजवायची, बाकी त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही अजिबात. ना मीठ ना हळद ना दुसरं काहीच नाही, नुसती शिजवून खायची या. मग त्याची काय चव लागणार आहे का? त्यामुळं मी तुरीची डाळ तर नाहीच कधी केली, फक्त नाचणीची भाकर आणि गाईचं दूध एवढंच होतं. आणि बोंबील भाजून, बोंबील भाजून तर मला नाही आवडत, एवढंच होतं खायला. हे चारच चारच गोष्टी होत्या खाण्यासाठी. आणि मग भाकरीवरतीच मग एक भाकर जर केली तर मला ती खाऊ वाटायची नाही. सुक्की सुक्की कधी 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 म्हणजे रोजच मी सुक्की खाते भाकर थोडीशी, म्हणजे लय भूक लागली ना की मग सुक्की खायची. आता काय करणार मग, म्हणजे जे पथ्य आहे ते तर पाळलं पाहिजे, अर्धवट कसं सोडायचं आहे? जे सांगितलंय ते तर आपल्याला केलंच पाहिजे. त्यामुळे ना मी इतकी अशक्त झाले, लय म्हणजे लय खाणं नसल्यामुळं अनपाण्यामधून अशक्त झाले. आणि माझ्याबरोबर एक आमच्या शेजारच्या गावाचा पण माणूस होता बरं का औषध घ्यायला, तर त्या माणसाने परत आलाच नाही. मी केला कोर्स पूर्ण, पण तो दुसरा जे माणूस माझ्याबरोबर होता तो काय परत औषध घ्यायला आलाच नाही. का तर पथ्यामुळं, कारण लईच पथ्य आहे ना, कडूकोट म्हणजे इतकं कडूकोट पथ्य आहे ना की हे करणं पथ्य लय अवघड अवघड आहे. आणि मी आता ते पूर्ण झालेलं आहे, आता 3 दिवस राहिले तर माझं हे पथ्य पूर्ण करायचं. अजून तो माणूस म्हणला की 1 महिना तरी तुम्हाला पथ्य पाळायला लागेल, पण आता एक जर महिना पथ्य पाळला तर 6 पाळलं, असं जर पथ्य एक महिना पाळलं तर मग काय खरंच नाही माझं. मग तर मी वाऱ्याने उडण्यासारखीच व्हायची. जेवणच नसल्यावर माणसाचं शरीर कशावरती आहे? जेवण अन्न पाणी जर असलं व्यवस्थित तरच माणसाचं शरीर आहे ना, नाही तर मग काय शरीर कसं काय साथ द्यायचं आपल्याला? अन्न पाणी जर आपल्या गाडीतच पेट्रोल नसल्यावरती गाडी कशी चालणार? तसंच एक आहे ना शरीराचं. जर आपल्या शरीरालाच अन्न पाणी व्यवस्थित नसल्यावरती ते कसं काम करणार, असं पण आहे ना. तर एका ताईचं कमेंट आलं होतं की Rupali Tai तुम्हाला आता बरं वाटतंय का की, आणि अनेक जणांचे पाठीमागं अनेक आपल्या बहीण भावांचे कमेंट असे पण आलेले आहेत की ताई तुम्हाला काय झालेलं आहे, कारण चेहऱ्यावरती माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये लई सूज दिसतीय. तर मी सांगितलेलं आहे बरं का की मला अचानकच माझ्या अंगाला सूज आलेली आहे. मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कशामुळे आली का आली हे काहीच माहिती नाही मला कशामुळे आली ती. तर म्हणजे दवाखाना केला, सगळं सगळं प्रयत्न केलं, पण काही यास कुठंच आलं नाही, म्हणजे फरकच पडला नाही कुठंच. आता हे पण आयुर्वेदिक औषध पण इतकं म्हणजे कोडे कोठ्याचं पण हे केलेलं आहे की हे पण पथ्य पाळून अजून जिथल्या तिथं सगळं लेप लावून आणि सगळं म्हणजे जिथल्या तिथं जेवढं त्यांनी सांगितलं ना तेवढं प्रयत्न केलेले आहेत. पण सूज आहे ना पूर्णपणे कमी होती या, कमी होती आणि अचानकच यायला सुरुवात होती. म्हणजे हे कशामुळे होतंय काय होतंय हे काहीच कळना, अजून कळानाच कसं कसं काय कशामुळे होतंय ती. आता जे सांगल तिकडं पण म्हणतात की न्यायचं म्हणून परत. आज आता मला मीच कन्फ्यूज झाले की नक्की काय करावं या सुजला. आणि कमरेपासून खालीच आहे सूज बरं का, चेहऱ्याला आता नाही, पहिली चेहऱ्याला लय आली होती, म्हणजे अख्खीच आली होती चेहऱ्याला जवळजवळ डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सूज आली होती. पण दवाखान्यामुळं, दवाखान्यात गेली ना मग दवाखान्यामुळं हातांची आणि तोंडाची कमी झाली. आता पायाचीच वसरणा, पायाची आणि कमरेची वसरणा, बाकी नाही कुठं सूज. आणि महत्वाचं म्हणजे दुखत नाही, दुखत नाही काय नाही, फक्त आता असं दाबलं ना तरच दुखत या, बाकी दुखत नाही, काही नाही, काही नाही, अजिबात नाही. मस्त म्हणजे खाल्लं पिल्लं ना तर मला वाटतं मी टणटणीत होईल चांगली, खाण्याशिवाय माणूस हे होईल तेव्हा. आता मस्त मी म्हणत होते का आता पथ्य पाळायलाच लागल आपल्याला आता आपल्या शरीरासाठी, पण अन्न पाण्याशिवाय माणूस जगू शकेल का? आ कसलं दंडाकट माणूस असलं, जवळजवळ माझं वजन आहे ना म्हणजे सुजामुळं झालं होतं, कशामुळं 60 किलो वजन झालं होतं माझं. म्हणजे माझं आता जवळजवळ 10-12 किलो तरी माझं वजन कमी झालेलं असणार आहे, कारण या पथ्यांमुळं. काय करायचं आता हे पथ्य एवढं जे पथ्यांमुळं लय वजन कमी झालं माणसाला आहे ना.
म्हणजे आता आमच्याच घरातली माणसं आहेत ना, माझ्या माहेरची माणसं, म्हणजे माझ्या आई ती म्हणतात काय होतोय त्याला, आता पथ्य पाळायला लागलं. पण ज्या ज्या वेळ येते ना त्यालाच कळतंय कसं काय आहे ती, हाय का नाही. आणि असं पण नाही ना की मला घरात बसूनच बसायचंय, म्हणजे काय खाल्लं नाही तरी बसूनच सगळं काम जिथल्या तिथं करायला लागतं या. मग काम करायचं खायला नाही म्हणल्यावरती माणूस जगल का मरल हा. आणि आमच्या घरातली म्हणते तर, माया माहेरची म्हणते तर काय त्याला होतं आता सांगितलंय म्हणलं पथ्य पाळत पाहिजे, पण ज्या ज्या वेळेत त्याला कळत आहे कसं काय पथ्य, किती माणसांनी किती पाळावं तरी किती पथ्य. काहीच म्हणजे ना साखरेचा दाणा पण तोंडात टाकायचा नव्हता. 15 दिवस झालं मी साखरेचा दाणा देखील तोंडात टाकला नाही अजिबात. मग जर आपण आता सलाईनवरती असलं, दवाखान्यात असलं सलाईनवरती तरी माणसाला एवढी भूक बीक लागत नाही, पण आता घरी असल्यावरती हिंडणं फिरणं झाल्यावरती माणसाला भूक लागतीच की नाही. मी एक माणूस आहे, माणसाला काय भूकशिवाय येवे तेव्हा भूक लागतीच की, वाटतेच की काय नाही काय खावं म्हणून. आणि दिवसभर आपण काय नाही काय तोंडात टाकतोयच की, पण कायच म्हणजे साखरेचं चार दाणं सुद्धा तोंडात टाकायचं नाही. म्हणजे कसलं पथ्य, म्हणजे मी एवढं कडूकोड 15 दिवस झालं पथ्य पाळले, पण म्हणावं एवढा फरक पडला नाही. पण आता बघू मग आता काय होतं. आता एवढ्या लेपनी तो म्हणला पथ्य पाळायलाच लागतं. आता पथ्य काय मला वर्ष 2 वर्ष पाळायला सांगतोय काय माहिती, पथ्य पाळायला लागल आ. म्हणजे मला जगवायचं नाही असं ठरवलंय काय माहिती माझ्या माहेरच्या माणसाने, त्या माणसाने. हा कसं काय करावं माणसाने, लय डोकं फिरायची वेळ झाली हा. आता बघू आता कसं काय होतंय ती. आता एवढ्या आठवड्यात आता असं झालंय मला कधी सोमवार उजडल म्हणून हे औषधं चालू आहेत ना त्याची, ती आयुर्वेदिक ते लाकूड आहे ते वाटून प्यायला लागतंय. मग त्याच्यामुळं मी दुसरी पण औषधं कुठली खाऊ शकत नाही, दुसरी पण आहेत मला. आणि माझं आहे ना के ह्याचं विटामिन माझ्यामध्ये आहे ना प्रोटीन पण कमी सांगितले डॉक्टरांनी, आणि थायरॉइडचं पण थोडंसं सांगितलं या. मग ते पण गोळ्या औषधं मी कमी बंद केल्यात ना, मग त्याच्यामुळं पण बहुतेक येत असेल सूज. मला तर असंच वाटतंय ते विटामिन पण कमी असल्यावरती पण येते वाटतं सूज. विटामिन म्हणतात बाहेर, आता आपल्याला तर काय माहिती, डॉक्टर लोक म्हणतात. तर बघू आता कसं काय कशा कशी काय इती जाती इती जाती सूज. आणि खाणं नसल्यामुळं पूर्णपणे मी अशक्त, म्हणजे पूर्ण मला चालू पण वाटाना बिलकुल पण, तेवढं तोंडातच दम आहे माझ्या, म्हणजे बडबड करते तेवढी बोलते नाही तर मला चालूच वाटाना का उभं पण राहूशी वाटाना, एवढी माझी हालत बेकार झाली या. तर तुम्हाला जर माहिती असलं सुजाचं सूज कशामुळे येते तर नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. आणि आता 2-3 दिवस झालं मी आपल्या कॉमेडी चॅनलवरती पण व्हिडिओ नाही काढलं का तर घरामध्ये शौर्य आर्या सगळी जेम झाल्यात, आजारी पडल्या सगळी. आता माझं काय, मी किती आजारी पडले तरी एक आवताच्या बैलासारखं मला झोपली की मग मला काम करायला लागतं. कुठल्या बाया माणसाचं तसंच आहे घरामध्ये, या आजारी पडू पाजारी पडू काय हो तरी मला उठून काम घर घरात सगळ्यांना जिथल्या तिथं द्यायलाच लागतं या. मग काम काय चुकलं का कुठल्या बाईला? तर तसंच माझी पण तर आहे की मग मी किती आजारी पडलं तरी मी माया काय एवढं लक्ष पण शौर्य आर्या पण आजारी आहेत, अजून त्यांचे पप्पा आजारी पडल्या तर मग त्यांच्या सगळं सगळं तिघांच्या पण हाताखाली द्यायचं या, द्यायला लागतं या सगळं जिथल्या तिथं त्यांना जेवण खावान. माझं काय नाही, मी मग खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही, माझं काय उपास धरल्यासारखंच आहे आता 15 दिवस झालं माझं. मग त्यांना जिथल्या तिथं द्यायलाच लागत आहे ना. मग त्याच्यामुळं पण माझं काय व्हिडिओ आहे ना, दिवसभर माझं खाण्यापिण्यात म्हणजे घरात पोरं आजारी असल्यावर कशातच मन लागत नाही, तशी माही करा झाली ह्या. म्हणून साठी आपल्या दुसऱ्या पण चॅनलवरती माझं काही व्हिडिओ आलं नाही तर चला टाईम भेटला म्हणजे ह्याच्यातनं जर मला टाईम भेटला, शौर्य आर्याला आपल्या बरं वाटलं की नक्की आपल्या दुसऱ्या पण चॅनलवरती मी व्हिडिओ काढल, कॉमेडी व्हिडिओ काढल आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.